कोल्हापूर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणूक निकालानंतर कागल तालुक्यातील बेलवडे बुद्रुक येथे मंडलिक गटाचे कार्यकर्ते संतोष शिंदे यांनी बंद घराचा दरवाजा तोडून विरोधी गटातील कार्यकर्त्यांनी आपल्या दारात गुलालाची उधळण केली आहे. याबाबत शिंदे यांनी कागल पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. शिंदे हे माजी खासदार संजय मंडलिक यांच्या गटाचे आहेत. नुकतेच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या आहेत. यामुळे गावात तणावाचे वातावरण आहे. संजय मंडलिक यांचे पुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी शिंदे यांच्या घरी जाऊन पाहणी केली.
परवा झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून मी माझ्या पक्षाचा कागल तालुक्यामध्ये प्रचार आणि प्रसार करत होतो. पण संबंधित कालावधीमध्ये विरोधी गटाचे काही कार्यकर्ते मला मागील काही दिवसांपासून तू आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या विरोधात प्रचार का करत आहेस, आमच्या उमेदवारांच्या विषयी तू लोकांमध्ये बातम्या का पसरवत आहेस, असे म्हणून मला जीवे मारण्याच्या धमक्या देत होते. आणि निकाल लागल्यानंतर आज बोरवडे येथील काही कार्यकर्त्यांनी मी काही कारणास्तव घरामध्ये नसताना, माझी वयस्कर आई घरी असताना माझ्या घरावरती भ्याड असा हल्ला केलेला आहे. या हल्ल्याचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि हा जो काही प्रकार झालेला आहे या संदर्भात मी सविस्तर पोलीस तक्रार करणारच आहे. पण या लोकांना शिवसेना स्टाईलने जशास तसे उत्तर देण्याची जबाबदारीसुद्धा एक शिवसैनिक म्हणून मी घेतो.